खूप चांगला, म्हणजे आम्ही अपेक्षेपेक्षा जास्त आम्हाला याच्यामधून प्रॉफिट भेटायला लागलेला आहे.
बर.
परंतु जेव्हापासून आम्ही ही मशीन लावली आहे तेव्हापासून आमचा जवळजवळ नव्याण्णव टक्के हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे.
बर.
आणि मग रिझल्ट पण त्याच्यामुळे चांगले बसले. आमचे व- पक्ष्यांचे वजन वाढणे, मर कमी होणे, त्याच्यामुळे आमचा ॲव्हरेज खर्च आणि ॲव्हरेज चांगल्या प्रकारे आम्हाला रिझल्ट भेटत आहे.
बर.
आणि लावल्यापासून तुम्ही बघायला या ठिकाणी मशीन जशी लावलेली आहे तशी जागेवरती फिट आहे, ती हलवली सुद्धा नाही, म्हणजे झिरो मेंटेनन्स पाठीमागच्या तीन वर्षापासून बिलकुल ही मशीन आम्ही हलवलेली सुद्धा नाहीये, ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी कंटिन्यू चालू आहे.
तीन वर्षामध्ये तुम्हाला कसलाही मेंटेनन्स आला नाही मशीनचा? बर. सर नमस्कार.
नमस्कार, मी चांगदेव रासकर, निमगाव भोगी, रांजणगाव गणपतीजवळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
अं, साहेब तुमचं नाव?
या ठिकाणी आमचा पोल्ट्रीचा व्यवसाय गेली जवळजवळ दहा वर्षापासून आम्ही हा व्यवसाय करतोय.
बर.
तर आमच्याकडे हे जे मशीन आहे, सात जून दोन हजार एकवीस रोजी आपण हे मशीन लावलंय. हे मशीन लावण्याच्या अगोदर आम्हाला पक्षी पंचवीस ते तीस दिवसाचं झाल्यानंतर सात जून दोन हजार एकवीस, आज मे दोन हजार चोवीस, जवळजवळ तीन वर्ष कंप्लीट झालेली आपल्या या मशीनला.
बर. अं, सात सात जून दोन हजार एकवीस ला लावलं तुम्ही आणि आज आज तुमचा आहे मे दोन हजार चोवीस, म्हणजे तीन वर्ष झाले तुम्हाला बसून. बर.
ही मशीन लावण्याच्या अगोदर म्हणजे प्रत्येक पोल्ट्री फार्म मध्ये पंचवीस ते तीस दिवसानंतर सर्दी म्हणजे जे घरघर आवाज येण्याचा जो प्रकार चालू होतो, त्याच्यानंतर पक्ष्याचं वजन कमी होणे, मरतूक वाढणे हा प्रकार होतो. परंतु जेव्हापासून आम्ही ही मशीन लावली आहे तेव्हापासून आमचा जवळजवळ नव्याण्णव टक्के हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे.
बर.
आणि मग रिझल्ट पण त्याच्यामुळे चांगले बसले. आमचे व- पक्ष्यांचे वजन वाढणे, मर कमी होणे, त्याच्यामुळे आमचा ॲव्हरेज खर्च आणि ॲव्हरेज चांगल्या प्रकारे आम्हाला रिझल्ट भेटत आहे.
बर.
आणि लावल्यापासून तुम्ही बघायला या ठिकाणी मशीन जशी लावलेली आहे तशी जागेवरती फिट आहे, ती हलवली सुद्धा नाही, म्हणजे झिरो मेंटेनन्स पाठीमागच्या तीन वर्षापासून बिलकुल ही मशीन आम्ही हलवलेली सुद्धा नाहीये, ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी कंटिन्यू चालू आहे.
तीन वर्षामध्ये तुम्हाला कसलाही मेंटेनन्स आला नाही मशीनचा? बर.
आणि हे रिझल्ट या मशीन मुळे आम्हाला उत्तम प्रकारे आलेला आहे.
म्हणजे ती या मशीन लावल्यास तुम्हाला खूप चांगला फायदा झाला आहे.
खूप खूप चांगला, म्हणजे आम्ही अपेक्षेपेक्षा जास्त आम्हाला याच्यामधून प्रॉफिट भेटायला लागलेला आहे.
बरं. आता पण तुमची बॅच सध्या टाकलेली आहे तुम्ही, म्हणजे आता या एवढ्या कडक उन्हामध्ये पण तुमची मशीनमुळे बॅच चालू आहे.
हो, आता पण बॅच चालू आहे आपली. कडक उन्हामध्ये सुद्धा आमची मशीन चालू आहे. आणि आता ह्या ह्या ज्या टेम्परेचरमध्ये आता नॉर्मल पोल्ट्रीमध्ये पंचवीस वीस ते पंचवीस दिवसामध्ये सर्दीचा आवाज सुरू होतो, घरघर सुरू होते.
बर.
पण आज आमच्या पक्षाला बिलकुल कुठंच आवाज नाहीये.
बर.
त्याच्यामुळे ह्या मशीनचा आम्हाला खूप इफेक्ट आहे आणि खूप फायदा झालेला आहे.
ठीक आहे साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.